अण्णा आपण या सभेला संबोधित करावं तुमचा उत्साह तुम्ही दिलेली दाद या जळगाव जिल्ह्यातल्या दोघही जागा आल्याशिवाय राहत नाही हे समाधानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे तेरा मे रोजी होणाऱ्या जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांच्या संदर्भात आज जळगावचे उमेदवार करण बाळासाहेब पाटील यांच्या प्रचाराची जाहीर सभा आयोजित केली आहे आणि या सभेला सर्व महाविकास आघाडीचे सगळे नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि माझ्या समोर सगळेच महाविकास आघाडीचे खरे मावळे समोर आहेत मावळे आहेत की नाही खरी शिवसेना कोणाची आणि तिकडे गद्दारांची उन्मेश दादा पोटतिडकीने बोलत होता आणि ही पोटतिडीक खऱ्या अर्थानं जीवनामध्ये जो आपल्याला अनुभव येतो हो उमेदवार आले जरा टाळ्या वाजून त्याचं स्वागत करा शांत पाच मिनिटं घेतो जास्त बोलणार नाही अनेक आपल्याला उद्धव साहेबांचेही विचार ऐकायचे पण हा जिल्हा पोर काय झालाय या जिल्ह्याला तीन तीन मंत्री आहेत आज उन्मेश दादा बोलत होत ते खरंय ती संकट मोचक ज्याने या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून दिलेला आहे पालकमंत्री आपल्या भावना जाणून घेत नाही अनिल भाईदास पाटील कोणाला मदत करतोय माहित नाही आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची परीक्षा आहे की जळगाव जिल्ह्याला भाजपचा बाले किल्ला म्हणला जात होता देशामध्ये मोदी शाहची हुकुमशाही राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसची हुकुमशाही आणि या जळगाव जिल्ह्यात गिरीश महाजनची हुकुमशाही आपल्याला मोडायची की नाही मोडायची आहे माझे तीनच प्रश्न आपल्या सगळ्यांना विचारायचे आता ते तुमच्या हातात आहे एकोणावीस टी पाटील यांचं तिकीट कापलं गेलं अरे जरा ऐक ना खरबूज आहे उन्हाळ्याचे दिवस आहे कापून खाऊंगे एटी पाटलाचं तिकीट दोन हजार एकोणीस ला कापलं गेलं तिकीट कोणाला मिळालं स्मिता ताई वाघ यांना तिकीट मिळालं हे बी फॉर्म सुद्धा जोडला गेला जोडला गेला होता की नाही राजेश वा अचानक काय झालं की स्मिता ताईचं तिकीट कट झालं आणि उन्मेष दादाला तिकीट दिलं दादाची इच्छा नव्हती चौदा ते एकोणास ते माझ्या बरोबर विधानसभेत होते पण आदेश आला पक्षाचा आदेश मानला त्याच्या मागे क सूत्रधार कोण होता मंगेश चव्हाण पैसा हरामाचा खूप झाला कधी विधानसभेत जाईल आणि कधी या निमित्तानं मला आमदारकी मिळेल या भावनेतलं संकट मोचकाला सांगितलं की उन्मेषच कट करा विधानसभेचं तिकीट त्यांना प्रमोशन द्या त्यानं आदेश बांधले खासदार की लढली आणि मला वाटतं महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन तो विजयी झाला झाला की नाही मग असा काय गुन्हा झाला होता की आता उन्मेद दादाचं तिकीट कापण्यात आलं कोणाला परत दिलं गेलं कोणाला दिलं आता त्यावेळेला त्या वाईट होत्या आता चांगल्या कशा झाल्या रात्रीतून काय चमत्कार झाला मी सांगेल उन्मेश उन्मेश तुला सलाम आहे की योग्य वेळी तुम्हाला जाग आली आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभाटा गटामध्ये प्रवेश केला मी जाहीर अभिनंदन उन्मेश दादाचं करतोय मी जाहीर अभिनंदन करण पाटलाचं करतोय माझा पुतण्या आहे पण वाईट वाटायचं की चुकीच्या मार्गाला जाऊन राहिलेल्या आहेत चुकीच्या मार्गाने ते नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि आज जाहीरपणे सगळ्यांसमोर सांगतो की सगळ्यात आनंद झाला असेल तर माझे वडील कैलासवासी भास्कर आप्पा यांना की जातीवादी पक्षापासून लाभ राहा आणि म्हणून एक उदयनमुख नेतृत्व करंटच्या माध्यमातून निर्माण झालाय करंटचं नाव आल्यापासून यांची सर्व हवागुल झालेली आहे एकच वादाने करंट दादा सगळीकडे पसरलेला आहे पसरला आहे का नाही आता ही निवडणूक तेहेचाळीस डिग्री चौवेचाळीस डिग्रीच्या तापमानानं ना तापलेली नाही हा जिल्हा मोदींच्या मोदींच्यामुळे या राज्यातल्या भ्रष्ट सरकारामुळे तापलेला आहे त्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे घ्यायचा आहे की नाही घेणार का मी तर सांगेल जेवढं माल येईल तेवढा आणा कोण आहे उन्मेष आणि उन्मेष दादा तू पाच वर्ष चांगलं काम केलं परिक्रमा केली पण तुला मदत देऊ शकला नाही स्वतःकडे पाठ ना पाडशे धरणाला योग्य तो न्याय मिळाला नाही ते अनिल भाईदास पाटील सांगतायत की पाच हजाराची पाच हजार कोटीची प्रवा मिळाली प्रशासकीय मान्यता म्हणजे पैसा असतो का आबा पाडसे धरणाची सुरुवात तुम्ही केली आम्हाला खऱ्या अर्थाने तुम्ही चालले आणि आज हे फक्त कालर उडवण्यामध्ये राहत आहेत मित्रांनो आज सगळेजण आपण शेतकरी कुटुंबातले आहोत कापसाला भाव मिळाला का मग याचा बदला आपल्याला घ्यायचा नाही का कांदा उत्पादक शेतकरी गुजरातचा कांदा परदेशात जातो आपल्या आप कांद्याला भाव नाही आता निर्यात बंदी उठवली तर चाळीस टक्के दर त्याच्यावर लावलाय आणि म्हणून हे निर्वाणीच खऱ्या अर्थानं आपल्याला पाहिजे मी आज उर्मेश दादा करण की आम्ही एक वारसा घेऊन आलोय तो जपण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आज भाजपवाल्यांचे इतके पायाखालची वाळू सरकून गेले की त्याच्यावर पर्सनली काही अटॅक करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या माध्यमात इथे सगळे शेतकरी आहेत तुम्हाला सोसायटी सोसायटीकडून कर्ज मिळत आहे का किती हेलपाटे खावे लागतात जर यांचं सरकार आहे तर यांनी तो आदेश बदलावायला पाहिजे होता तो बदलला नाही आज आम्ही रस्त्याने जातो पोलीस आमच्या गाड्या अडवतात उन्मेश दादा रस्त्यानं जर गेलो रात्री बेरात्री आमच्या गाड्या अडवल्या जातात आमच्या टिक्या उघडल्या जातात पण मला एक गोष्ट आता कळाली की एक सत्ताधारी जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्ह्याचा एक पक्षाचा अध्यक्ष त्याच्या गाड्यात त्याच्या मुलानं आणि त्याच्याबरोबर असलेल्या एक सहकार्यानं चार मुलांना उडवली चार लोक उडाली चार लोक मेली आणि एक जखमी झाली त्यांच्या गाडीमध्ये ड्रग अडवले ड्रग हा ड्रग कुठून येतोय हा चाळीस गावाकडून येतो का कुठून येतोय पोलीस त्याचा तपास करत नाही का काय चाललंय जिल्ह्यामध्ये त्यांच्या गाड्या तपासल्या जात नाही आपल्या गाड्या तपासल्या जातात आणि म्हणून यांचा हिशोब आता आपल्याला करायचा आहे तो हिशोब करणार कसा हिच्या लोकशाहीतलं बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटनेचा अधिकार दिला अरे एकच मिनिट ना शिवसेनेची मशाल मशाल भेटवायची मशाल भेटवायची

स्वागत करायचं जे भवा कुणाचा उदव साहेब तुम्हा उदव साहेब तुम्हाला दिल्लीच हलवायचं जोरात घोषणा द्यायचे उदव साहेब बळा आदरणीय उद्धव साहेबांचं सा आगमन झालंय आपण बसून घ्यावं आता उद्धव साहेब छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी माल्यार्पण करणार आहेत आणि सर्वच महापुरुषांना या ठिकाणी वंदन करतायत छत्रपती शिवाजी महाराज की आज या ऐतिहासिक सभेसाठी आदरणीय उद्धव साहेबांचं आगमन झालंय सर्वच महापुरुषांचं या ठिकाणी पूजन या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी करतायत